कोंबडी बाहेर येईन. चल तू रेडी झाला ना आता?
अरे रेडी झालोय तर मला
छान छान. मग नाही हात लावायचा ना, रेडी झाला तर.
मग आणते काढायचे
कुठं अंड दिसलं तुला? हाय का तिथे अंडे तरी?
त्या घासात असेल ना,
नाही रे,
मग त्याच्यात काय?
कोंबडी अंडेच नाही देत आता. चला ती भू भुकते हो काय मारून. चला चला.
मम्मी ते पहिल्यांदा लाईट होत होत.
अ अरे अरे अरे
हे आमचं गाव. तू घरी चालला, मला का बरं येऊन देईना, मला का बरं येऊन देईना?
इकडे ना, मला येऊ दे ना. तर झाले मी रेडी आता. मग आमच्या लग्न आहे तर मी मम्मीची साडी आणली होती, तर मम्मीची साडी घातली आणि झालं मेकअप वगैरे रेडी. तर आता चाललोय आम्ही घरी आणि तिकडे लग्नाच्या ठिकाणी जायचं आहे आता. तर भार्गवची पण तयारी बाकी आहे अजून. भार्गव झोपलेला आहे तर त्याची पण तयारी करते आता उठल्यानंतर. आणि आमच्या देवांशी रेडी झाला.
मम्मी मम्मी भार्गवला नाही उठवायचं.
अ तर मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्या बरोबर एक प्रोडक्ट शेअर करणार आहे, ते म्हणजे Agaro ब्रँडचा आहे. तर तर तुम्ही इथून मागे Agaro ब्रँडचे खूप सारे प्रोडक्ट बघितले असतील, मी तुमच्या बरोबर शेअर पण केलेले आहे. त्याचा मला खूप जास्त फायदा झाला, म्हणून आज मी तुमच्या बरोबर पुन्हा एकदा एक प्रोडक्ट शेअर करते. ते म्हणजे Agaro ब्रँडचा आहे मल्टी इलेक्ट्रिक कुकर आहे. ते खूप छान आहे आणि त्यामध्ये आपण काय काय शिजवू शकतो किंवा कशा पद्धतीने आपण त्याला यूज करू शकतो, तर ते आज मी तुम्हाला दाखवते.
तर हे आहे Agaro ब्रँडचं इलेक्ट्रिक मल्टी कुकर. तर याबरोबर आपल्याला ही लीड भेटलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, लीडची क्वालिटी पण खूप छान आहे आणि याबरोबर स्पॅच्युला पण भेटलेला आहे. आणि हे जे आहे हे मेजरिंग कप आहे आणि या कपाने आपण पाणी पण टाकू शकतो आणि जर आपल्याला खिचडीला तांदूळ वगैरे घ्यायचे असेल तर ते पण हे करू शकतो. आणि त्याचबरोबर हे भांडे पण भेटलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही आहे इलेक्ट्रिक कुकर. आणि हे जे बटन आहे high flame, low flame, स्टॅ stand by off. आपण ऑफ ऑफवरून लो किंवा मीडियमवर पण शिजवू शकतो. आपल्याला जर काही कुक करायचं असेल तर कुकवर हे बटन फिरवू शकतो. आणि जर नंतर आपण बंद जरी केलं तरी ते स्टँड बायवर गेल्यानंतर गरम राहतं.
तर मला कुळथाची जिलेबी बनवायची आहे मल्टी कुकरमध्ये.
आणि तुम्ही आता इथे बघू शकता मी मसाला घेतलेला आहे.
तर इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे आणि आता मी पहिले पीठ मळून घेते.
त्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवते.
तर आगारो ब्रँडच्या कुकरमध्ये ना मला कुळथाची जिलेबी म्हणजे शेंगोळे ते बनवायचे होते. तर त्यासाठी मी ते मसाला बारीक करून घेतले. तर हिरवी मिरची, लसूण आणि मीठ, तर ते आता मी ते कुळथाच्या पिठामध्ये टाकलं. तर हे खानदेशीमध्ये होत नाही, म्हणजे आप आम्ही जळगावला असतो तर तिथे हे जिलेबी काही होत नाही, म्हणजे त्यांना ही शेंगोळे ही रेसिपीच माहीत नाही, कुळीदच माहीत नाही.
ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हे ना वळून घ्यायचं आहे लांब आकारात, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
तर मग म्हणून मी आज ही माझ्या मम्मीकडून पीठ घेऊन आले होते आणि मग म्हटलं चला आगारो ब्रँडच्या कुकरमध्ये ट्राय करून बघू.
पण
तर इथे मी आता भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये नंतर जिरं वगैरे टाकलं. तर जिरं ज्या वेळेस असं फोडणीसाठी टाकलं आणि नंतर मग त्यामध्ये पाणी ॲड करून ते उकळी येईपर्यंत मी बा पिठाचे ते शेंगोळे वळून घेतले. तर जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत माझे सगळे शेंगोळे वळून झाले होते आणि उकळी आल्यानंतर मग मी ते टाकून घेतलं.
तिकडे पाण्याला उकळी येईपर्यंत याचं मी जिलेबी तयार करून घेते आता.
तर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे मी असं मऊ, आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगोळे वळून घ्यायचे आहे. तर इथं मी पाणी उकळायला ठेवलं होतं, तर आता पाण्याला उकळी पण फुटलेले आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि इकडे शेंगोळे पण असे अशा पद्धतीचे मी वळून घेतलेले आहे आणि आता ते पाण्यामध्ये मी एक एक करून सोडणार आहे. एक एक करून सोडल्यानंतर ते एकदम मोकळ्या पद्धतीने शिजतात आणि खायला पण खूप टेस्टी होतात. आणि थोडंसं पीठ ठेवलं होतं, त्याचं थोडं पाणी करून त्यामध्ये ॲड केलं म्हणजे थोडासा रसा घट्ट होतो. तर आता इथं शिजायला ठेवलं होतं, तर अर्ध अर्धा तास तरी मी ठेवलं होतं, कारण मला चांगले शिजवायचे होते. आणि तुम्ही इथे बघू शकता आता इथे जिलेबी माझी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने आगारो ब्रँडच्या इलेक्ट्रिक मल्टी कुकरमध्ये मी शेंगोळे बनवून घेतले. तर टेस्ट पण खूप छान येते, जसे आपण चुलीवरती शिजवतो तशीच ह्या कुकरमध्ये पण टेस्ट येते. तर आता मी ही एक रेसिपी बनवून घेतली. त्यानंतर मग मला खिचडी पण बनवायची होती सगळ्यांसाठी, तर मग मी खिचडी पण बनवून घेतली. तर तुम्ही ते बघू शकता आता मी ते तांदूळ वगैरे घेतले, बाकी सगळे मसाले काढून घेतले, खडा मसाला आणि आपले साधे मसाले काढून घेतले. तर इथं हिरवी मिरची लसूण बारीक केलं होतं, बटाटे, टोमॅटो, कांदा क कट केला आणि नंतर यामध्ये मग मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये मग सगळे म मसाले वगैरे ॲड केले आणि तांदूळ ॲड केले. तर इथे मी जिरं टाकून घेतलेलं आहे फोडणीला आणि आता मग नंतर मसाला टाकला, खडे मसाला आणि हिरवी मिरची आणि लसूण जे बारीक केलं होतं ते त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर ह्या मशीनचा खूप म्हणजे ह्या कुकरचा खूप जास्त फायदा आहे. आपण कुठे बाहेर जरी चाललो असेल फिरायला तर हे मश ग कुकर आपण घेऊन जाऊ शकतो आणि याचा उपयोग आपल्याला तिथे पण होऊ शकतो. आणि आपण हॉस्टेलवर, काही मुली हॉस्टेलला असतात तर त्यांच्यासाठी पण ह्या कुकरचा खूप छान उपयोग आहे. खिचडी, मॅगी किंवा काही बनवायचं असेल दुसरं तर त्यासाठी पण ह्या कुकरचा उपयोग होतो. आपण सगळ्या पद्धतीच्या भाज्या या कुकरमध्ये करू शकतो.
तर Agaro ब्रँडने आपल्यासाठी हा कुकर खूप छान काढलेला आहे. तर आणि लाईट पण खूप जास्त लागत नाही, लाईट पण कमी लागते ह्या कुकरला, त्यामुळे आपल्या लाईटचं पण बचत आहे. आणि गॅस जर संपलेला असेल तर ह्या कुकरचा खूपच जास्त फायदा आहे.
यामध्ये खिचडी बनवू शकतो. तर हा खूप छान असा कुकर आहे Agaro ब्रँडचा. कुकरमध्ये ना भात लावला होता, तर आता तुम्ही बघू शकता मी थोडंसं हे लीड काढून बघते. तर हे बघू शकता तुम्ही इथं आता भात शिजतोय. तर याला थोडीशी पाण्याची गरज आहे, तर मी यामध्ये थोडंसं पाणी ऍड करणार आहे, गरज पडते, त्यामुळं यामध्ये मी आता थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता भात शिजण्यासाठी पुन्हा मी लीड ठेवत आहे. तर अशा पद्धतीने Agaro ब्रँडचं कुकर आहे. तर हे Agaro ब्रँडचं मल्टी इलेक्ट्रिक कुकर आहे. यामध्ये आपण भाज्या पण बनवू शकतो आणि खिचडी पण बनवू शकतो. आपण सगळं काही यामध्ये भाज्या शिजवू शकतो आपला, त्यामुळे ह्या कुकरचा जास्त वापर आहे. जर तुम्हाला हा कुकर घ्यायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण परचेस करू शकता. ऑनलाईन देखील ते अवेलेबल आहे, फ्लिपकार्ट, अमेझॉन ॲपवरती अवेलेबल आहे हे कुकर. बाहेरगावला उठवायचं आता नाही बाबा, चल.
हा आता नाही, आता आला हे
काय करतो,
वरतो ना जास्त असं
कशामुळे वडतो?
काय
त्याला म्हणायचं मला वडू नको.
नंतर वरतून सांगन त्याला आता.
हा मला सांगून देत जा त्याचं नाव, मग मामाचं ते अक्षय काकाचं, मग मी अक्षय काकाला ओरड ना.
हम्म हम्म
आलं घर. आंबे पाहते मिस्टर
ते कुठे जात
येडे चाळे खरा.
नाही, ते बघ कांदा,
कुठं दिसला तुला अंडा?
ते बघ ससलं आहे ना,
देवांश मी छान दिसते का रे?
हा छान दिसते,
हम्म
तू छान दिसते इतकी.
छान दिसते.
आता
जा खाली बघ, जा.
आयो आयो,
हम्म. चल लवकर.
घाबरत नाही अजिबात हा पोरगा.
हम्म. हम्म.
<laughs> आणि आता ठेवून ये जाय,
बरं झालं अंडा होतं.
ठेवून यायचा व्यवस्थित, बाबाकडे दे आपल्या.
पागल पोरगं.
येड येड. नको तिकडे नको, थांब इकडे.
अयो अयो पंजा मारती बरं तिथे.
ए भार्गव.
कोंबड्यांना हात लाव.
काय भार्गव तस नाही, तसं नाही उभा करू. तोंड पाना.
अग सांग ना, अग सांग ना, सांग तुझ्या हरीला, सांग ना, सांग तुझ्या हरीला, अग सांग ना, सांग तुझ्या हरीला.
जनकाची कन्या दशरथाचा पुत्र, जनकाची कन्या दशरथाचा पुत्र, कन्या दशरथाचा पुत्र.
ते समोर दिसतो इथून. हम्म. बराच पाऊस आहे तिकडं. चालेल मग मम्मी करीन मग नंतर. हा ए भार्गव इकडे गायकड नको जाऊ. भार्गव अय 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 इकडं. काय वातावरण झालंय पावसाचं, एकदम असं गरजू राहिलं अक्षरशः. म्हणजे काळ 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 आपल्याला जाऊन देतं का नाही आज? अजून दागिने काढायचे राहिले. वातावरण झालंय पावसाचं इतकं भारी मस्त वाटतंय एकदम. गेली नाही परत नाही दिला मी, ते झोपेलच होता ना. वारं सुटलंय खूप इकडं, मस्त असं वातावरण झालंय. गावाकडचं वातावरण किती भारी असतं. पाऊस पडणार आहे आज. इकडे मस्त गाया वगैरे, आंब्याचं झाड, कवठाचं पण झाड आहे इथं. अहो इथं कवठाचं झाड आहे.